नमस्कार, मी जयश्री वाघ, नाशिकहून प्राध्यापक डॉक्टर शिवाजी हुसे सर यांना त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहे. महाराष्ट्राच्या साहित्य, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात प्राध्यापक डॉक्टर शिवाजी हुसे सर यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. सर स्वतः लेखक, कवी असून त्रैमासिक तिफन या UGC लिस्टमध्ये असलेल्या नियतकालिकाचे संपादक आहेत. स्वतःचे लेखन करून सरांनी अनेक नवोदित कवी लेखकांना हक्काचे व्यासपीठ मिळवून दिलेले आहे. तिफन कविता महोत्सव सुरू करून त्यांनी ग्रामीण भागात गाव खेड्यापर्यंत कविता पोचवलेली आहे. नवोदित लेखकांना मार्गदर्शन करणे, त्यांची पुस्तके प्रकाशित करण्यासाठी सहकार्य करणे, त्यासाठी ते स्वतःचा अमूल्य असा वेळ नेहमीच देत असतात. त्यामुळेच तिफन व डॉक्टर हुसे सर हे नव्या लेखकांना आपले वाटतात. सातत्याने लेखन, वाचन आणि सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणाऱ्या या व्यक्तिमत्वाचा 1 जुलै रोजी 50वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना निरोगी असं दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून भरीव असं शैक्षणिक, साहित्यिक कार्य घडावं यासाठी त्यांना मी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते आणि ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.